हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचा इन्स्टंट असा मेदू वडा कसा करायचा ते पाहणार आहे. हे एकदम मस्त होतात, चवीला तर खूप छान लागतात आणि झटपट असा इन्स्टंट असा बनला जातो बघा. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुमचे पण मेदूवडे एकदम छानच होतात. मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, आतून पण एकदम छान असे होतात बघा, मस्त असे होतात आणि मस्त चवीला तर खूप छान लागतात. आणि तुम्ही जर साबुदाणा भिजवायला जर विसरला तर असे तुम्ही तुमच्या उपवासला मेदूवडे छान असे पटकन असे बनवू शकता आणि अजिबात वेळ लागत नाही आणि मस्त होतात बघा, छान झालेले आहेत. आणि तुम्ही पण तुमच्या उपवासला असे या पद्धतीचे मेदूवडे नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण मेदूवडे बनवणार आहे, उपवासाचा मेदूवडा बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी मी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. काही ठिकाणी याला वरई म्हणतात, काही ठिकाणी याला भगर म्हणतात. तर एक वाटी वरई किंवा भगर घेतलेले आहे एक वाटी. आपण हे आता भाजणार नाही, तसेच आपण कच्चे हे या भांड्यामध्ये मी मिक्सरचं छोटंच भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये वाटून घेणार आहे. म्हणजे पटकन असं हे बारीक असं वाटलं जाईल. एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे बघा, त्यामुळे मी छोटं भांडं वापरलेलं आहे मिक्सरचं. या पद्धतीची पावडर करून घेतलेली आहे. हे आता बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे बघा, या बाउलमध्ये मी काढून घेते. मी काढून घेतलेला आहे आणि त्याच सेम वाटीने मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. एक वाटी आपण वरई घेतली होती आणि एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हे पण आपण भाजून घेणार नाही, कच्चंच आपण त्याच भांड्यामध्ये वाटून घेणार आहे बघा. इथे वाटून घेतलेलं आहे बारीक असं. साबुदाणा थोडा जाडसरच वाटला जातो बघा. या पद्धतीने मी वाटून घेतलेला आहे. हे आता यामध्ये बाउलमध्ये त्याचमध्ये काढून घेऊया. त्याच बाउलमध्ये बघा काढून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी बाउलमध्ये काढून घेते बघा या पद्धतीने. आता त्यामध्ये आपण साहित्य घालणार आहे बघा. इथे 4 ते 5 हिरवे मिरच्या मी अशा मिक्सरमध्ये वाटून घेतलेल्या आहेत बघा. तिखट आहे त्यामुळे मी 4 ते 5 घातले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथे बघा मिरची घातल्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ घालते बघा. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे 1 ते 2 चमचे मी इथे साखर घालते याच्यामध्ये. तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकता. मी इथे 2 चमचे साखर घातलेले आहे आणि 3 ते 4 चमचे इथे आपण थोडंसं आंबट घट्ट असं फ्रेश दही घालायचं आहे. आणि त्यानंतर मी एक असा मीडियम आकाराचा उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो खिसून घालते. तुम्ही बटाटा हाताने मॅशसुद्धा करून घालू शकता. यामध्ये मी खिसून घालते, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल यामध्ये.
बघा, आणि 3 ते 4 चमचे इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं थोडंसं जाडसरच वाटलेलं कूट घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. तुम्ही यामध्ये तुम्ही उपवासला जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर ते पण थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचे जिरे घालू शकता इथे. हे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, छान असं या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. बघा, पीठ आपल्याला जादा घट्ट पण करायचं नाही आणि जादा सैलसर पण करायचं नाही आपल्याला. बघा, मी दाखवते त्या पद्धतीने आपल्याला पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा, जास्त पाणी लागत नाही, थोडं थोडं पाणी घालत मळून घ्यायचं आहे. आपण इथे वरई आणि साबुदाणा कच्चंच वापरला आहे, त्यामुळे ते थोडं पाणी शोषतंच. बघा, मिश्रण जर जास्त सैलसर झालं तर ते असंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे ते आपोआप घट्ट होतं. मी या पद्धतीचं पीठ बनवून घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला थोडंच लागलेलं आहे, अर्धा ग्लासपेक्षा पण थोडं कमीच लागलेलं आहे. बघा, हे छान असं मी मळून घेतलेलं आहे. तुम्हाला पण या पद्धतीने छान असं बनवून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मळून घेतलेलं आहे. आता यावर मी कापड टाकून आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे सुकणार नाही आणि छान असं भिजलं जाईल. असं कापड टाकून झाकून ठेवायचं म्हणजे छान असं भिजलं जाईल. हे भिजतंय तोवर आपण चटणी कशी बनवायची ते बघूया. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. बघा, इथे आपण तुम्हाला हवं ते तुम्ही साहित्य घेऊ शकता चटणीसाठी. इथे मी बघा अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही कच्चेसुद्धा वापरू शकता, माझ्याकडे होते म्हणून मी घेतलेले आहेत. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे साखर आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि इथे मी 3 चमचे फ्रेश दही घेतलेलं आहे आणि इथे 4 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. आता आपण हे छान असं वाटून घेणार आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते सगळं साहित्य. सगळं साहित्य मी यामध्ये काढून घेते बघा या पद्धतीने. आता यामध्ये दही आणि आपण डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. नंतर आपण पाणी लागलं तर वरून घालणारच आहे वाटण करताना. बघा, यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून मी छान असं ही आपली चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. बघा, ही मी काढून घेते वाटीमध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावर जिरे, तुम्हाला उपवासला चालत असतील तर जिऱ्याची फोडणी देऊ शकता. इथे मी काढून घेतलेली आहे चटणी आपली तयार आहे. आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. 2 मिनिटे याला छान असं मळून घेऊया, म्हणजे एक जीव छान असं करून घ्यायचं आहे. हे पीठ छान भिजलेलं आहे आपलं.
बघा या पद्धतीने 2 मिनटं आपण याला छान असं मळून घ्यायचं. बघा छान असं पीठ आपलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. बघा आता आपलं पीठ तयार आहे. आपण मेदूवडे लगेचच बनवणार आहे. त्यासाठी मी एका छोट्याशा प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मेदूवड्यांना छान शेप देता येतो आणि मेदूवडे आपल्याला बनवताना हाताला चिकटत नाहीत. छान असं आपण थोडंसं तुम्हाला जेवढं तुम्ही छोटे मोठे बनवणार त्या साईजचं तुम्ही पीठ घ्या आणि बघा असं गोल आकार द्यायचा आहे आणि थोडंसं चपटं करायचं आहे आणि साईडने छान असं आपण याला गोल करून घ्यायचं आहे. जर तुमच्या मेदूवड्यांना साईडला जास्त क्रॅक जर जात असेल तर तुम्ही हे थोडंसं सेन्सर करून घ्यायचं आहे पीठ तुम्हाला. आणि मेदूवडे जास्त जाड करायचे नाहीत ना, ते तेलात टाकल्यानंतर फुलतात, त्यामुळे जास्त जाड बनवायचे नाहीत बघा. आणि मधून असं होल पाडून घ्यायचं आहे. बघा छान असा असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा मी याच पद्धतीने सगळे मेदूवडे बनवून घेते. बघा या पद्धतीने मी दुसरा पण तुम्हाला दाखवते. बघा हाताला असं पाणी लावून छान असं मी बनवून घेणार आहे. बघा प्लेटमध्ये मी काढून घेते. बघा हाताला या पद्धतीने हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेवढा तुम्हाला छोटा मोठा बनवायचा असेल त्या पद्धतीचं आपण असं पीठ घेऊन छान असं बनवायचं आहे. बघा मी ते सगळे मेदूवडे याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. जेवढं मी प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये एवढे बनलेले आहेत. बघा छान असे गोल एकदम मस्त असा शेप आलेला आहे, छान झालेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. आता हे आपण लगेचच तळून घेणार आहे. बघा तेल आपण मेदूवडे तळण्यासाठी तेल आपल्याला मीडियमच गरम करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरच हे आपल्याला मेदूवडे तळायचे आहेत. तेलामध्ये आपल्याला जेवढे बसतील तेवढेच टाकायचे आहेत बघा. आणि तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच मी टाकून घेणार आहे. आणि हे मेदूवडे बुडबुडे कमी होत नाहीत तोवर अजिबात आपल्याला हलवायचे नाहीत. जर तुम्ही मेदूवडे कच्चे असताना जर पलटायला गेलात तर ते झाऱ्याला चिकटून फुटू शकतात, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा याचा थोडा कलर चेंज झालेला आहे. मी आता पलटी करून घेते बघा या पद्धतीने. बघा या पद्धतीने आणि दोन्ही साईडने आपल्याला छान असं मी लालसर कलरवर छान असे मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत छान असे तळले जातात, छान असे भाजले जातात. बघा आता आपले मेदूवडे छान असे तळलेले आहेत बघा, त्यामुळे कलर बघा किती छान आलेला आहे. या पद्धतीने मी सगळे तळून घेणार आहे. बघा दुसरी पण बॅच मी या पद्धतीने तळून घेतलेले आहे बघा. आणि मस्त असे मेदूवडे आपले तयार झालेले आहेत, अजिबात फुटलेले नाहीत बघा, तेलामध्ये छान असे तळलेले आहेत बघा. सगळे मेदूवडे त्याच पद्धतीने मी तळून घेतलेले आहेत बघा, मस्त असे तयार झालेले आहेत आणि इन्स्टंट असा आपला मेदूवडा आपला तयार झालेला आहे. तुम्ही पण तुमच्या उपवासला या पद्धतीचा मेदूवडा नक्की बनवून बघा. बघा चवीला खूप छान लागतो आणि आकार तर बघा एकदम छान असा दिसत आहे आणि चवीला तर खूप छान लागतात बघा. एकदम एक मी तुम्हाला तोडून दाखवते, आतून पण छान असे तळलेले आहेत बघा, छान झालेले आहेत आणि चटणीबरोबर खूप छान लागतात बघा. तुम्ही पण या पद्धतीने तुमच्या उपवासला मेदूवडे बनवून बघा, एकदम मस्त छान झालेले आहेत बघा. तुम्ही हे चटणीबरोबर दह्याबरोबर मस्त लागतात बघा, छान लागतात बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. छान असे झालेले आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.